खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो. झाले का जेवण ताई दादांनो? खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो? जय शिवराय, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
करीब 31% वोट मिल रहे हैं, जबकि आपको 16% वोट मिलने का अनुमान है।
ताई दादांनो, जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो?
एक्सिस माई इंडिया में बीजेपी को 0, कांग्रेस को 7 से 9, आपको एसएडी यानी शिरोमणि अकाली दल को 2 से 3 और अदर्स के खाते में 0 से 1 सीट जा सकती है।
खूप खूप धन्यवाद.
एबीपी
झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. झाले का जेवण ताई दादांनो तुमचे?
3 सीटें, कांग्रेस को 2 से 3,
तर खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो? लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद.
भी बटा हुआ नजर
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
न्यूज़ 24 टुडेज चाणक्य एनालिसिस का आंकड़ा आपके सामने है।
या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
तो ईवीएम की पेटी खुलने के बाद ही तय हो पाएगा। Bureau report, news 24.
खूप खूप धन्यवाद.
और बात महाराष्ट्र की।
खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचे ताईदादांनो, मित्रांनो. झाले का जेवण ताईदादांनो? खूप खूप धन्यवाद. कसे आहात ताईदादांनो? कसे आहात ताईदादांनो? खूप खूप धन्यवाद. मीनाक्षीताई, जय शिवराय, जय शिवराय मीनाक्षीताई. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई. जेवण झाले का मीनाक्षीताई? मीनाक्षीताई, जेवण झाले का?
आती दिख रही है, जबकि अन्य के खाते में एक भी सीट नहीं है। वहीं दूसरे एग्जिट पोल
खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे ताई दादांनो.
26 से 31 सीट,
खूप खूप धन्यवाद.
कांग्रेस को 0 से 2 सीट, 17 सीट, तो कांग्रेस को 1 से 3 सीट। रिपब्लिक मैट्राइज के सर्वे में
चपाती बनवते म्हणत आहेत मीनाक्षीताई. हो का मीनाक्षीताई? भरपूर वेळ झाला ना, भरपूर वेळ झालेला आहे मीनाक्षीताई. आमचे जेवण झाले मीनाक्षीताई.
वहीं कांग्रेस को 1 से 2
खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे.
पश्चिम बंगाल में बीजेपी का प्रदर्शन बढ़िया था और बीजेपी इस बार भी बंगाल में अच्छे प्रदर्शन की उम्मीद लगाए हुए है और नतीजों
जेवण किती 11 वाजते का? रोज 11 वाजता जेवण असते ना नक्षिता?
का एकला चलो दाव।
खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय.
सभी राजनीतिक पार्टियों के साथ साथ जनता को
हो हो म्हणत आहेत मीनाक्षी ताई, 11 वाजता जेवण असते.
जून की लोकसभा चुनाव।
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. मीनाक्षीताई, उकडते? 2 दिवस झालं भरपूर उकडत आहे. तिकडे उकडत आहे का?
न्यूज़ 24 विदेश चाणक्य लोकसभा एनालिसिस।
खूप इकडे पण खूप उकडत आहे. 2 दिवस झाले भरपूर उकडत आहे इकडे पण.
हाथ लग सकती है।
इकडे पण भरपूर उकडत आहे ताई दादांनो.
बीजेपी को 14 में
तुमच्याकडे कसे आहे कमेंट करून जरूर सांगा.
वहीं कांग्रेस की झोली में
झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो? माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे.
को 49% वोट मिल रहे हैं।
खूप खूप धन्यवाद.
40% वोट मिल रहे हैं, जबकि अदर को 11%
जेवण झाले का? हो मीनाक्षीताई, माझे जेवण झाले.
से 12 सीटें मिल रही हैं।
माझे जेवण होऊन भरपूर वेळ झाला.
एनालिसिस के मुताबिक error of margin ±2 seat का है। न्यूज़ 24 विदेश चाणक्य एनालिसिस के अलावा और
तुमचे जेवण बाकी आहे, भरपूर वेळ झाला तुम्हाला. अजून चपात्या बनवत आहात, तुम्हाला जेवायला 11 वाजतील.
को 4 से 6 तो अदर्स का खाता भी नहीं खुला। एबीपी प्लस सी वोटर ने बीजेपी को 11
ओके, मीनाक्षी ताई म्हणत आहेत ओके दादा.
को 0, रिपब्लिक प्लस
खूप खूप धन्यवाद ताई, माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे.
और अदर्स को 0। न्यूज़ 18 मेगा एग्जिट पोल में बीजेपी को 8 से 10, कांग्रेस को 4
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
बीजेपी को 1 से 3 कांग्रेस
माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद.
14 लोकसभा सीटों पर सभी चैनलों के एग्जिट पोल में झारखंड में बीजेपी बड़ी जीत
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
चुनावों की करें तो लोकसभा में बीजेपी को जहां 11 सीटें और आजसू को एक सीटें मिली थी, वहीं जेएमएम और कांग्रेस को एक एक सीट पर ही सफलता मिल पाई। न्यूज़ 24 विदेश चाणक्य एनालिसिस के मुताबिक 14 में से 10 से
खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
करती दिख रही।
झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो?
लोकसभा चुनाव के चरणों की वोटिंग पूरी हो चुकी है।
खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
और ये सामने आएगा कि जनता जनार्दन ने
खूप खूप धन्यवाद.
जनादेश दिया।
झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद.
और जानिए आखिर तेलंगाना
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो.
तेलंगाना में
झाले का जेवण?
कौन मारेगा क्या मोदी
राजू दादा जय शिवराय, जय शिवराय राजू दादा, खूप खूप धन्यवाद.
कांटे की टक्कर
माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे राजू दादा. लाईक डन, धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद राजू दादा.
हैदराबाद में, तेलंगाना में 7 में रहा।
जेवण झाले का राजू दादा?
यहाँ ओवैसी बनाम माधवी लता की जुबानी जंग ने भी खूब
राजू दादा म्हणत आहेत मीनाक्षीताई नमस्कार.
को मतदान हुआ, जिसके बाद तेलंगाना
राजू दादा जेवण झाले का तुमचे?
का फैसला ईवीएम में कैद कर दिया। तेलंगाना
राजू दादा माझे जेवण झाले आहे, तुमचे झाले का राजू दादा जेवण?
400 सीटें जीतने का टारगेट लेकर बहुत
माझे जेवण झालेले आहे, तुमचे झाले का राजू दादा जेवण?
4 जून को आएंगे, लेकिन न्यूज़ 24 टुडे चाणक्य लोकसभा एनालिसिस क्या कहता है?
हो झाले दादा म्हणत आहे जेवण. खूप खूप धन्यवाद दादा.
न्यूज़ 24 टुडे चाणक्य
दादा तब्येतीची काळजी घ्या, सर्वांच्या तब्येतीची काळजी घ्या दादा.
तेलंगाना में बीजेपी 40% वोट शेयर के साथ सबसे बड़ी पार्टी बनी।
वातावरण खूप गरम आहे.
कांटे की टक्कर देते हुए 38 से
मीनाक्षीताई म्हणत आहेत राजू दादा नमस्ते.
वही बात अगर सीटों की करें तो बीजेपी को सबसे ज्यादा 12 सीटें, कांग्रेस को 5 सीटें मिल रही हैं, जबकि बीआरएस का खाता भी नहीं खुल रहा। तो अन्य में एआईएमआईएम को हैदराबाद की
मीनाक्षीताई म्हणत आहेत राजू दादा नमस्ते.
न्यूज़ 24 टुडे चाणक्य लोकसभा के 3 चैनलों और एजेंसियों ने भी अपने आंकड़े जारी किए।
राजू दादा सर्वांची काळजी घ्या, घरच्यांची सर्वांची काळजी घ्या.
दूसरे एग्जिट पोल पर नजर डालें, आज तक प्लस एक्सिस माई इंडिया के सर्वे में बीजेपी को 11 से 12, कांग्रेस को 4 से 6, बीआरएस को 0 से 1।
राजू दादा म्हणत आहेत शुभ रात्री, काळजी घ्या दादा.
सी वोटर के सर्वे
बाय बाय. मीनाक्षीताई म्हणत आहेत राजू दादा खूप खूप धन्यवाद राजू दादा, शुभरात्री तुम्हाला पण.
वहीं अदर्स को।
काळजी घ्या दादा, तुम्ही सुद्धा सर्वांची काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद राजू दादा. मीनाक्षीताई म्हणत आहेत बाय, शुभरात्री दादा. मीनाक्षीताई शुभरात्री, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई. या ताई, तुमचं अजून जेवण व्हायचं आहे, करा जेवण ताई. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
मीनाक्षीताई म्हणत आहेत या जेवायला दादा, करा जेवण. मीनाक्षीताई, आमचे जेवण झाले आहे, करा जेवण ताई, करा जेवण ताई. खूप खूप धन्यवाद.
अरे यार, सारी की सारी कमाई तो तू धुलाई पे खर्च कर देता है।
करा जेवण ताई.
जीरो बटा सन्नाटा।
विशेष काय मेनू आहे मीनाक्षीताई? विशेष काय मेनू आहे? चिकन आहे का? चिकन. खूप खूप धन्यवाद. चालेल चालेल ताई, खवा. करा जेवण ताई, जेवण करा ताई आधी. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे.
इसका इलास्टोमेरिक नैनो फाइबर कोट जो है वो घर के अंदर गर्मी और पानी को
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांना लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो.
केदार दादा म्हणत आहेत नमस्कार. नमस्कार केदार दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे केदार दादा. केदार दादा, जेवण झाले का केदार दादा? खूप खूप धन्यवाद केदार दादा. जय शिवराय, जय शिवराय केदार दादा. जेवण झाले का केदार दादा तुमचे?
आज फैमिली मूवी नाइट है, are you ready?
Kedar दादा म्हणत आहे जेवलो की. हो का केदार दादा, खूप खूप धन्यवाद.
Automatic air freshener.
तुम्ही जेवला काय? हो केदार दादा, मी जेवलो. मी जेवलो केदार दादा. केदार दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद केदार दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे केदार दादा. कसे आहात केदार दादा तुम्ही?
50,000 पेटीएम करूंगा, वो भी हर महीने। पहले इंजीनियर तो बन जा।
केदार दादा, कसे आहात तुम्ही?
प्लान बनाएगा, हमें उसके बीचों बीच पाएगा। आगे भी पेटीएम आपका यूं ही साथ निभाएगा।
खूप खूप धन्यवाद केदार दादा. खूप खूप धन्यवाद ताई दादांना. मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो? जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.
कल से 2 रुपए लीटर महंगा होगा अमूल का दूध। 64 रुपए लीटर की बजाय अब 66 रुपए प्रति लीटर मिलेगा अमूल दूध। बढ़ी हुई कीमतें सोमवार की सुबह से लागू होंगी। अमूल दूध के सभी प्रोडक्ट्स के दाम भी बढ़े। इंडिया का अपना गेम कौन सा है?
जो इंडिया के कोने कोने में खेला जाता है। क्रिकेट, कबड्डी, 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 हॉकी, सबका फेवरेट लूडो। लूडो वैसे बात तो सही है, कोई कुछ भी खेलता हो, लूडो तो सब खेलते हैं। तो आप भी खेलिए इंडिया का अपना गेम लूडो, सिर्फ ज़ूपी पर। आज ही Zupee.com पे ऐप डाउनलोड करो, खेलो और जीतो लाखों तक कैश। इस गेम में आवेदन करना।
आज बवासीर एक आम समस्या है। वजह कुछ भी हो सकती है, बस जरूरत है तो सही इलाज की, जैसे जॉली बवासीर कैप्सूल्स और जेल। बवासीर के इलाज के लिए एक से और आयुर्वेदिक औषधि है जो बवासीर को ठीक करने के साथ कब्ज में भी राहत देती है।
केंट से पानी होता है 100% प्योर।
केंट आरओ प्योरिटी दिखाता भी है।
केंट देता है सबसे शुद्ध पानी।
You know, this new Dant Kanti Fresh Active is a composition of 18 natural herbs like long pudina, mulethi and mint crystals that keep your breath full, full fresh.
Full, full fresh, इससे मिले ताजा breath. Full, full fresh, इससे मिले ताजा breath.
नया दंत कांति फ्रेश एक्टिव जेल रखे सांसों को फुल फुल फ्रेश।
सब कुछ आजमाया और तब मैंने माना कि सिर्फ सच्ची सहेली ही है। महिलाओं के उन मुश्किल दिनों की हर समस्या, जैसे कठिन दर्द, अनियमितता, खून की कमी, थकान व कमजोरी जैसी सभी प्रॉब्लम्स के लिए नंबर 1 औषधि एवं टॉनिक।
हम लेट चेकआउट कर सकते हैं? पूरे दिन के लिए बुक कर दो। Kama Sutra long last condoms, special climax के लिए लुब्रिकेंट के साथ। I love it when it takes time. Kama Sutra long last condoms.
Signature जो सबकी सोच से ऊपर जाए। Signature, a premium product from Dilmah.
Introducing the epic new Swift. Time to go swifting.
Single brand Sharma ji, एक बार जिस ब्रँड को ट्रस्ट किया तो कभी नहीं बदलते।
शर्मा जी ने अपना पेंट ब्रांड बदल दिया?
नहीं बदला। मोस्ट ब्यूटीफुल वॉल्स की गारंटी किसकी?
जेके वॉल मैक्स पुट्टी की।
और ये जेके मैक्स पेंट।
अब वही भरोसा पेंट में भी।
Case closed, my lord.
JK Max Paints, खुशियों के रंग।
ओ हरी भैया, अरे वाह।